Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव तिसऱ्या भाषेबाबत गैरसमज निर्माण करणाऱ्यांना शिक्षणमंत्री दादा भुसे यांचा स्पष्ट इशारा. मालेगावात एका कार्यक्रमात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तिसऱ्या भाषेबाबत सुरू असलेल्या चर्चांवर भाष्य करत स्पष्ट केलं. काही लोक अफवा पसरवत असून तिसरी भाषा सक्तीची केल्याचा गैरसमज पसरवला जात आहे. भुसे म्हणाले, आपल्या देशात बावीस भाषा आहेत. त्यापैकी कोणतीही भाषा विद्यार्थ्यांना किंवा पालकांना पसंत असेल ती निवडण्याचा पर्याय खुला आहे. हिंदी सक्तीची असल्याच्या अफवा पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे. ते पुढे म्हणाले की इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिल्यापासून तीन भाषा शिकविल्या जातात, इंग्रजी, हिंदी आणि आता बंधनकारक झालेली मराठी. मराठी माध्यमातील विद्यार्थीही या स्पर्धेत टिकले पाहिजेत म्हणून तिसऱ्या भाषेचा निर्णय घेतला असून तो कोणत्याही एका भाषेसाठी सक्तीचा नाही असे त्यांनी स्पष्ट केले. या वक्तव्यामुळे तिसऱ्या भाषेबाबत निर्माण झालेल्या अफवांना उत्तर मिळालं असून शासनाचा हेतू सर्व भाषांचा सन्मान राखण्याचाही अधोरेखित झालाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
बऱ्याच ठिकाणी तिसरी भाषा आणि मग काही अफवा उठवून काही लोक त्या ठिकाणी अपप्रचार, गैरप्रचार करतायत. आत्ताच्या घडीला काही लोक बोलतात की बाबा तुम्ही विशिष्ट भाषेच्या संदर्भात कंपल्सरी करायला घेतलेलं आहे. असं बिलकुल कुठलाही विषय नाही. आपल्या भारताच्या एकूण बावीस भारतीय भाषा आहेत. त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं होतं की या बावीस भाषेंच्या पैकी तुम्हाला विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना जी भाषा आवडत असेल ती भाषा त्या विद्यार्थी पालकांनी निवडावी आणि ती भाषा साधारणपणे तिसरीपासून त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं नियोजित होतं. परंतु काही लोकांनी अफवा उठवल्या आणि हिंदी कंपल्सरी, हिंदी कंपल्सरी अशा प्रकारची अफवा उठवण्याचं काम काही लोकांनी केलं. आताही हिंदी पाचवीपासून गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून शिकवली जाते, पाचवीपासून ते शिकवलंच जात आहे. परंतु फक्त दिशाभूल करायची आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. वास्तविक तिसऱ्या भाषेमुळे आजही पंचवीस टक्के आपल्या महाराष्ट्राचे विद्यार्थी जे इंग्लिश मीडियमच्या शाळा आहेत याच्यामध्ये पहिलीपासून तीन भाषा शिकवल्या जातात. इंग्रजी शिकवली जाते, हिंदी शिकवली जाते आणि मराठी आता बंधनकारक केलं म्हणून मराठी शिकवली जाणार आहे. म्हणजे दुसऱ्या माध्यमांच्या शाळेमध्ये मुलं तीन भाषा शिकतात, ते काही लोकांना चालतंय आणि आपल्या मराठी माध्यमांच्या मुलांना पण त्या स्पर्धेमध्ये टिकले पाहिजे म्हणून जेव्हा तिसऱ्या भाषेचा निर्णय करण्यात आला तर त्याच्यामध्ये काही दिशाभूल आणि मला वाटतं की समज गैरसमज त्या ठिकाणी झाले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.